चैतन्य कानिफनाथ गड मढी यात्रेची सांगता. भटक्यांची पंढरी अशी ओळख असलेली मढी येथे होळी पेटवून झालेली यात्रेची सुरुवात फुलोरबाग यात्रेनंतर पार पडते. शनिवारी एकोणतीस मार्च रोजी नाथांच्या समाधीला पैठणहून नाथसागर येथील पाणी अनवाणी पायी जाऊन कावडीने आणले जाते. असंख्य भाविक पायी कावडी घेऊन आल्याचे दिसून येत होते. इतरही ठिकाणचे तीर्थाचे पाणी पाणी नाथांच्या समाधीला घालण्यासाठी आणले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदय होण्याआधीच समाधीला सुगंधी चंदन लेप लावून पुन्हा समाधी झाकली जाते. पंधरा दिवस चालणाऱ्या या यात्रा उत्सवात फुलोरबाग यात्रा हा यात्रेचा शेवटचा टप्पा आहे. दरवर्षी गुढीपाडव्याला वर्षातून एकच दिवस थेट देवाच्या गाभाऱ्यापर्यंत जाऊन भाविकांना दर्शन घेता येत होते. पण यामुळे भाविक निराश होत होते. सर्वांचे दर्शन होणे शक्य नव्हते. यावर कानिफनाथ देव ट्रस्टच्या वतीने दोन दिवस अगोदरच थेट गाभाऱ्यापर्यंत दर्शन घेण्याची सोय उपलब्ध केल्याने अनेक भाविकांनी समाधान व्यक्त केले. यात्रेनिमित्त मंदिर व परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई केलेली होती. संपूर्ण मंदिर परिसरात चैतन्य कानिफनाथ महाराज की जय, अलख निरंजन आदेश असा जयघोष करीत होते. मढीपासून जवळच असलेल्या गर्भगिरीच्या डोंगरावर मच्छिंद्रनाथांचे समाधी मंदिर असून त्या ठिकाणीही नाथांच्या समाधीला पाणी घालण्यासाठी कावडीने आणले जाते. गुढीपाडव्याच्या सूर्योदयापूर्वी गुलाब पाणी, सुगंधी चंदन उटणे यांचा लेप लावून समाधी बंद केली जाते. ती परत पुढील वर्षीच उघडली जाते अशी माहिती मिळाली. भाविकांच्या सोयीसाठी मढी ते मायंबा अशी रोपवे होणार असून यामुळे भाविकांची फार मोठी गैरसोय दूर होणार आहे. आमदार मोनिका राजळे यांनी यासाठी शासनाची मंजुरी आणली असून त्यांचे आभार व्यक्त करणारे फ्लेक्सबोर्ड जागोजागी दिसून येत होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.